आजच्या बदलत्या काळात प्रामाणिकपणा शोधावा लागतोय. आज विश्वास कोणावर ठेवायचा असा प्रश्न अनेकांना पडलेला असतो. मात्र जग कितीही बदललं असलं तरीही प्रामाणिकपणा जिवंत आहे. Kolhapur जिल्ह्यात असलेल्या कागल तालुक्यातील हळदी येथे राहणाऱ्या 9 वर्षीय सृष्टी प्रशांत मगदूम ही आपल्या कुटुंबियासोबत फिरायला गेली असता तिला एक पर्स सापडली. पर्समध्ये दागिने आणि रोकड सापडली. रोकड आणि दागिने ज्याची आहे त्याला परत द्यावी असा आग्रह तिने आपल्या वडिलांना धरला. वडिलांनी पोलीस मित्रांमार्फत करवीर उपअधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधून सांगलीतल्या नजमा दिलदार अत्तार यांना 7 तोळे दागिने आणि 27 हजारांच्या रोकडसह सर्व मुद्देमालाची पर्स परत केली आहे. नजमा अत्तार या रविवारी दुपारी पर्यटनासाठी कुटुंबियासह आंबाघाट येथे गेल्या होत्या. एका वळणावर फोटो काढताना त्यांनी जवळची पर्स दगडावर ठेवली. फोटो काढून झाल्यावर त्या पर्स विसरून कारमध्ये बसल्या. त्यानंतर सृष्टी हिला ती पर्स सापडली. मगदूम यांनी करवीर पोलीस ठाण्यातील कॉन्स्टेबल योगेश कांबळे यांना घटनेची माहिती दिली. कांबळे यांनी याची माहिती उपअधीक्षक सुजित कुमार क्षीरसागर यांना दिली. क्षीरसागर यांनी तातडीनं अधिकाऱ्यांच्या जिल्ह्यातील ग्रुपवर माहिती कळवली. दागिन्यांची पर्स विसरलेल्या नजमा अत्तार या फिर्याद देण्यासाठी सोमवारी सकाळी शाहूवाडी पोलीस ठाण्यात पोहोचताच संबंधित पर्स हळदी कागल येथील मुलीला सापडल्याचं समजलं. दरम्यान उपअधीक्षक क्षीरसागर यांनी अत्तर आणि मगदूम कुटुंबियांना त्यांच्या कार्यालयात बोलावून सर्व मुद्देमालाची पर्स परत केली आहे. मगदूम यांनी सापडलेली पर्स परत केल्यानं अत्तर यांनी मगदूम कुटुंबियांचे आभार मानले. उपअधीक्षक क्षीरसागर यांनी सृष्टीच्या आणि मगदूम कुटुंबियाच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करून सृष्टीचं अभिनंदन केलं. अत्तर कुटुंबियांनीही रोख रक्कम देऊन सृष्टीचं कौतुक केलं.
नजमा दिलदार अत्तार या आंबाघाट कोकण पॉईंट येथे फिरायला गेल्या होत्या. त्या फिरायला गेल्यानंतर त्यांची पर्स तिथे नजरअंदाजाने हरवली होती. तर ती पर्स सृष्टी प्रशांत मगदूम, वय वर्ष 9, या मुलीला सापडली. सृष्टी प्रशांत मगदूमनी ती पर्स तिच्या वडिलांना दाखवली. तर प्रशांत मगदूम यांनी आज पोलीस स्टेशनला येऊन ती पर्स व त्या पर्समधील 7 तोळे आणि 27,000 ही रक्कम नजमा दिलदार अत्तार यांना परत केलेली आहे. तर Kolhapur जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने मी मगदूम फॅमिलीचं अभिनंदन करतो. जय हिंद.